श्री हरी जगत दूर करी तो व्यथा ऐका सत्यनारायणाची कथा सत्य सत्यनारा सत्यनारा उल्का मुखु राजा होता महाथोर तयाची पत्नी होती सुन्दर सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी घातली दोघांनी आली एक नौका त्याच मार्गानी नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची रीत पाहण्यास आला पूजनाची उल्कामुख त्यास बोले ऐकावे व्रत नारायणाचे अचरावे इच्छित फळ मागावे चरणी श्री हरी चला घराशी आला वाणी परतून तयाची पत्नी होती शिलवान तयांना नव्हते काही संतान केला म्हणून नवसवान्यान पती पत्नीला जाण कन्या ही झाली त्या स्वरूपवान कलावती म्हणूनि कन्नेसे नाव ठेविले त्याने अवडीसे योगियाची ही प्रथा साईना कधी वृथा साई कधी वृथा ऐका सत्य नारायणाची कथा तुम्ही ऐका काही दिवसान दिली नौसाची त्यास आठवण पत्नी से ऐसे ऐकून दिले उत्तर साधु वाण्यान लग्न कल्येचे होता मानान करीन पूजा मोठ्या थाटान कांचन नगरी धाडीला वर एक वैश्यपुत्र ठरवीला केले हो कन्यादान पार विवाह पडला थाटान नवसाचे गेला विसरून म्हणून निवृष्ट झाले भगवान जावयासह आला तो वाणी करण्या धंदा आपला मानानी नगर ते होते चंद्र के तुझे इथेच ग्रह फिरले दोघांचे चंद्र के तुच्या माहाला तून चोराने द्रव्य नेले चोरून राजदूताने पाहिली चोरी आला तो चोरवाण्याच्या दारी चोरीचे द्रव्य तेथे टाकून पाहून साधू आण्यावरी आला आळ आण, केले दोघासी कैद तात्काळ करतानी करविता काय घडवितो आता काय घडवितो आता ऐका सत्यनारायणाची कथा ही ऐका सत्यनारायणाची दुःख बहु झाले घरी ही दौ चोरी गेले लागल्या मागू दोघी भिक्षा पूजा केल्याचीच ही शिक्षा होते ब्राह्मणा घरी पूजन आली कलावती ते पाहून घरी सांगून तिने मातेला घातली पूजा त्याच वेळेला चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत दोष अस्त व्यापारी सोडून ध्यावे त्यांना सत्वरी सुटता कैदे तून तो वाणी निघे भरून नौका जवयानी साहाली इच्छा तो हे वाढई सत्यता श्री हरीशी पूजिता श्री आपल्या नगरात जावई राहिला तो नौका बुडून आकाशवाणी ती पडे आली कन्या प्रसाद त्या पती तिचा परतून जर येईल प्रसाद भक्षुनी घरी कालीने जाऊन आली त्वरे प्रसाद पती सह नौका पडली तर दिस घातली पूजारश सर्वास श्री प्रसाद भक्षिता लाभ सौख्य सर्वत्र लाभ सौख्य सर्व